संयुक्त अरब अमिराती या देशातील दुबई हे एक अतिमहत्वाचं आणि अफलातून शहर. या शहराची कितीतरी वैशिष्ट्ये सांगता येतील, पण उच्च दर्जाची सोने शुद्धता आणि इतर देशांच्या तुलनेत सोन्याची कमी किंमत यामुळे दुबई हे शहर जागतिक सोने बाजाराच्या बाबतीत विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरते. अगदी सामान्य माणूस जरी दुबई शहराला भेट देण्यासाठी गेला तर काही ग्रामची अंगठी तरी हातात घालून येण्याचा मोह त्याला आवरता येत नाही. असाच मोह भारतातील एका दाक्षिणात्य अभिनेत्रीला जडला आणि हळूहळू ती सोन्याची तस्करी करायला लागली. प्रत्येक वेळी दुबईला गेली की काही किलो सोनं लपवून आणायची. प्रत्येक ट्रिपमधून ती बारा ते तेरा लाख रुपये कमवायची. मात्र यावेळी आपल्या एका चुकीमुळे ती महसूल गुप्तचर संचालनालयाच्या तावडीत सापडली. Bangalore च्या एअरपोर्टवर तिला तब्बल चौदा पूर्णांक दोन किलो सोने घेऊन येताना रंगेहात पकडण्यात आलं. ती एकतीस वर्षीय कन्नड अभिनेत्री आणि मॉडेल आहे ranya rao. धक्कादायक गोष्ट म्हणजे ती I P S अधिकारी ramachandra rao यांची मुलगी आहे. आपल्या मुलीचा हा प्रताप कानावर आल्यावर ते काय म्हणाले? एखाद्या चित्रपटालाही लाजवेल अशा पद्धतीने सोन्याची तस्करी करणाऱ्या रान्या रावला अटक कशी झाली? पोलीस तपासात कोणते खळबळजनक खुलासे समोर आले, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. मी अंजली आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. एकतीस वर्षीय ranya rao ही कर्नाटकातील चिकमंगलूरची रहिवासी आहे. तिचं इंजिनिअरिंग शिक्षण पूर्ण झालं, पण तिला चित्रपटसृष्टीत रस होता म्हणून तिने पुढे ऍक्टिंग इन्स्टिट्यूटमधून अभिनयाचं प्रशिक्षण घेतलं आणि चित्रपटांमध्ये पाऊल ठेवलं. रान्या रावने दोन हजार चौदा मध्ये माणिक्य या कन्नड चित्रपटामधून आपल्या करिअरची सुरुवात केली. तिने काही तमिळ चित्रपटात देखील काम केलंय, पण आता पोलिसांनी तिला अटक केल्यामुळे ती देशभरात चर्चेत आली आहे. त्याचं कारण ठरलंय दुबईतून सोन्याची तस्करी. एअरपोर्टवर तगडा पोलीस बंदोबस्त आणि सुरक्षितता असूनही प्रत्येक वेळेस ती वाचायची. अभिनेत्री ranya rao ही तिच्या शरीरावर, मांड्यांवर आणि कमरेवर आतून विशेष टेप किंवा पट्टा लावायची. एका खास डिझाईन केलेल्या पट्ट्यामध्ये ती सोनं लपवायची, ज्यामुळे नीट तपासल्याशिवाय ते शोधणं कठीण होतं. स्कॅन केलं तरी कुणाला संशय येऊ नये म्हणून मॉडिफाय जॅकेट आणि बेल्ट वापरायची. म्हणजे या कामासाठी तिने अशा पद्धतीचे कपडे बनवून घेतले होते ज्यामध्ये सोने लपवून आणता येईल. दुबईमध्ये आपला कुठलाही व्यवसाय, कौटुंबिक संबंध आणि शूटिंग नसतानाही ranya rao ही मागील एका वर्षात तब्बल तीस वेळा दुबईला गेली होती आणि मागील काही पंधरा दिवसात चार वेळा. डी आर आयच्या प्रोटोकॉलनुसार एखादा व्यक्ती वारंवार एकाच देशाची यात्रा करत असेल तर ती व्यक्ती संशयाच्या भोवऱ्यात येते. डी आर I अर्थात महसूल गुप्तचर संचालनालय ही भारतातील सर्वोच्च तस्करी विरोधी गुप्तचर यंत्रणा आहे. दुबईच्या वारंवार ट्रिपमुळे ranya rao ही डी आर आयच्या रडारवर होती. मागील काही दिवसापासून डी आर आयची तिच्यावर नजरच होती, कारण प्रत्येक वेळी ती सारखेच कपडे घालायची आणि तिची ही मोठी चूक तिला भारी पडली.
तीन मार्चच्या सायंकाळी जशी ती दुबईवरून आली, बँगलोरच्या कॅम्पेगोडा इंटरनॅशनल एअरपोर्टवर उतरली, तसं तिला डीआरआयच्या तपास अधिकाऱ्यांनी चेकिंगसाठी रोखलं. अधिकारी जेव्हा तिची चौकशी करत होते तेव्हा तिथे उपस्थित असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याने तिला वाचवण्याचा प्रयत्न केला. नाव होते बसवराजू कॉन्स्टेबल, जो प्रत्येक वेळी एअरपोर्टवर तिला मदत करायचा. बसवराजूच्या मदतीने तिने यापूर्वी अनेक वेळा तपास टाळला. अनेकदा पोलीस एस्कॉर्टचा वापर करून सुरक्षितपणे विमानतळावरून बाहेर सुद्धा पडली. यावेळेस देखील बसवराज मदतीसाठी पुढे सरसावला आणि डीआरआयच्या अधिकाऱ्यांना रोखत म्हणाला, तुम्हाला माहित आहे का या कोण आहेत? या डीजीपी रामचंद्र राव यांच्या कन्या आहेत. पण यावेळेस अधिकाऱ्यांनी काहीच न ऐकता रान्या रावची झडती घेतली आणि डीआरआयची संपूर्ण टीम आश्चर्यचकित झाली. अभिनेत्री ranya rao हिच्याकडे तब्बल चौदा पूर्णांक दोन किलो सोन्याचे बिस्किट सापडले, ज्याची किंमत बारा पूर्णांक छप्पन्न कोटी रुपयांपेक्षा अधिक सांगितली जाते. सीमा शुल्क कायदा एकोणावीसशे बासष्ट नुसार तिला कायदेशीर अटक करण्यात आली. सोबतच कॉन्स्टेबल बसवराजू याला देखील ताब्यात घेण्यात आलंय. या कामासाठी रान्या रावला प्रचंड पैसा मिळायचा. एक किलो सोन्याच्या तस्करीसाठी तिला एक लाख रुपये मिळायचे. दुबईच्या एका ट्रिपमध्ये ती कमीत कमी बारा ते तेरा लाख रुपये कमवत होती. चार महिन्यांपूर्वीच आर्किटेक्ट जतीन हुक्केरी बरोबर ताज हॉटेलमध्ये मोठ्या थाटामाटात तिचं लग्न झालं. बँगलोरच्या लवेल रोडवरील तिच्या आलिशान अपार्टमेंटची देखील पोलिसांनी चार मार्च रोजी झडती घेतली. त्यात दोन पूर्णांक एक कोटी रुपयांची डिझायनर सोन्याची दागिने आणि दोन पूर्णांक सात कोटी रुपयांची रोख रक्कम जप्त करण्यात आली. दुबईतून एवढ्या मोठ्या प्रमाणात सोन्याच्या बिस्किटांची तस्करी का करण्यात आली याची माहिती अद्याप पोलिसांना मिळाली नाहीये. एअरपोर्टवर चौकशी होताना ती कोणाला तरी कॉल करण्याचा प्रयत्न करत होती. त्या आधारावर पोलिसांनी तपास चालू केलाय. प्राथमिक तपासात हे दागिने एका प्रमुख राजकारणाच्या सांगण्यावरून खरेदी केल्याचं समोर येतंय. अभिनेत्री रान्या रावला या तस्करीमध्ये आणखी कुण्या बिझनेसमॅन किंवा मोठ्या अधिकाऱ्याची साथ होती का? भारतादरम्यान कार्यरत असलेल्या एखाद्या मोठ्या तस्करी नेटवर्कचा ती भाग होती का? या दृष्टीने देखील तपास चालू आहे. दरम्यान रान्या रावला अटक केल्यानंतर तिला आर्थिक गुन्हे न्यायालयात हजर करण्यात आलं होतं, जिथं तिला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. चौकशी दरम्यान तिने सांगितलं की सोन्याची तस्करी करण्यासाठी तिला ब्लॅकमेल करण्यात आलं होतं. विमानतळावर तिला मदत करणाऱ्या पोलीस कॉन्स्टेबल बसवराजूचा देखील जबाब नोंदवण्यात आलाय. ही बातमी जेव्हा अभिनेत्री रान्या रावचे वडील I P S Ramachandra Rao यांना कळाली तेव्हा त्यांना धक्काच बसला. माध्यमांमधील बातम्यांनुसार अभिनेत्रीचे ते सावत्र वडील आहेत. सध्या ते कर्नाटक राज्य पोलीस गृहनिर्माण मंडळात डीजीपी अर्थातच पोलीस महासंचालक पदावर काम करतात. त्यांनी सांगितलं की एक वडील म्हणून जेव्हा मला हे कळालं तेव्हा मला धक्काच बसला. मी उद्ध्वस्त झालो.
पण ती आमच्यासोबत राहत नाही, तिच्या पतीसोबत वेगळी राहते. काही कौटुंबिक कारणामुळे त्यांच्यात काही समस्या आहेत. काहीही असो, पण कायदा आपले काम करेल. माझ्या कारकिर्दीत आजपर्यंत कोणताही काळा डाग लागला नाहीये. मला यापेक्षा जास्त काही बोलायचे नाही, अशी प्रतिक्रिया अभिनेत्री राण्या रावच्या वडिलांनी दिली. अभिनेत्री राण्या रावचा हा प्रताप ऐकून तुम्हाला काय वाटलं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.